जिल्हाधिकारी परिसरात आमदार बांगर यांनी आदिवासी बांधवासोबत पारंपरिक वाद्यावर धरला ठेका. हिंगोली शिवसेना जिल्हाप्रमुख तथा कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर यांनी आज दिनांक नऊ ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजता हिंगोली येथे जिल्हाधिकारी परिसरात जागतिक आदिवासी दिनानिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीत सहभागी झाले. यावेळी आमदार बांगर यांनी क्रांतीसूर्य बिरसा मुंडा की जय अशा गगनभेदी घोषणा देत परिसर दणाणून सोडला. तसेच आदिवासी बांधवासोबत पारंपरिक वाद्यावर ठेका देखील धरला. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक व आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.